वलांडी येथील अमानुष घटनेच्या निषेधार्थ jan akrosh morcha सह लातूर बंद यशस्वी. लातूर दिनांक 6 फेब्रुवारी. वलांडी येथील मागासवर्गीय कुटुंबातील 6 वर्ष वयाच्या लहान मुलीवर निर्दयपणे आरोपीने 4 ते 5 दिवस लैंगिक अत्याचार केला आहे. पीडित कुटुंबात वयोवृद्ध आजाराने ग्रस्त सासू सासरे, एक विधवा महिला व त्यांच्या 4 लहान मुली, एक लहान मुलगा असा परिवार असून सर्व कुटुंबाचा उदरनिर्वाह पीडितेची विधवा आई मोलमजुरी करून चालवते. त्याबाबतचा देवणी पोलिसात गुन्हा रजिस्टर क्रमांक 28/2024 दिनांक 25 जानेवारी रोजी भादवी कलम 376 अ ब 2 एन 377 506 ॲट्रॉसिटी 3/1 W 3/2 तसेच बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 4 व 6 अंतर्गत गुन्हे दाखल करून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. या घटनेच्या निषेधार्थ काल दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने लातूर बंदची हाक दिली होती. त्यास लातूरकरांनी प्रतिसाद दिला. लातूरातील व्यापारी संकुल गंजगोलाई येथून मोठ्या संख्येवर सकल हिंदू समाज बांधवांनी मोर्चा काढला. तो जुने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संपवून लहान मुलींच्या हस्ते जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.